चलिए, thank you very much.
Ajit Pawar तालमींना भेट देत आहेत सध्या.
आमच्या पण तालमीत घ्या म्हणा.
काही वाचाळवीरांच्या गोष्टीला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
चलिए, thank you very much.
Ajit Pawar तालमींना भेट देत आहेत सध्या.
आमच्या पण तालमीत घ्या म्हणा. आमच्या पण तालमीत घ्या म्हणा. आमच्या पण तालमीत घ्या म्हणा.
आज गंगावेश तालमीला आपण भेट दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर आमच्या सुद्धा तालमीत आपण एकदा यावं असं संजय राऊतांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे किंवा निमंत्रण दिलेलं आहे. काय सांगा?
मी मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो अतिशय हात जोडून सांगतो, मी विकासाचं काम करणारा माणूस आहे. मला विकासामध्ये तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जावा, काही वाचाळवीरांच्या गोष्टीला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला मी बांधील नाही. राज्याचं हित कशात आहे त्याच्यामध्ये मला कोणी सांगितलं नव्हतं त्या ठिकाणी हे करा ते करा. मी ह्या शहरामध्ये काही वर्ष घालवलेली आहेत, कॉलेज माझं मी ह्या शहरामध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळं एक चांगल्या हेतूने दोन्ही खासदार, पालकमंत्री, आमदार सगळे मागं अधिकाऱ्यांनी पण मला डी पी सीच्या मीटिंगमध्ये पण काही गोष्टी सांगितल्या म्हणून मी केलं आहे. माझं काय म्हणणं आहे की ज्याला त्याला संधी मिळते तेव्हाच आपण विकासाचं बोलूया ना, निगेटिव्ह नकारात्मक बोलून कशा करता आपले प्रश्न मार्गी लागावेत, त्याला एक वेगळा वारसा आहे या शहराला. त्यामुळं मला मी सांगितलेल्या बाबतीमध्ये किंवा आम्ही काम करताना कुठं आम्ही कमी पडलेलो असेल तर त्याच्याबद्दल कोणी बोट ठेवलेलं असेल तर त्याचं उत्तर देणं हे मी माझी जबाबदारी जबाबदारी आहे असं समजतो आणि देतो.